नमस्कार सर्वांना, आज आहे नवरात्रीचा 10वा दिवस. 9 दिवस 9 दिवसाची पूजा झाली, 9 दिवसाची माळ झाली, सर्व झालं आणि आज आहे 10वा दिवस. तर आज घट उठवायची पूजा आहे. तर आज घट उठवतात आणि घटासाठी नैवेद्य वेगळा असतो आजचा. दररोज फराळीचं असतं, आपण जे फराळासाठी बनवतो ते देवीला दाखवतात, पण आज देवीसाठी धपाटे, मिरचू आणि आंबाड्याची भाजी हा मान असतो. तर चला मी काय काय केलेलं आहे हे तुम्हाला दाखवते. तर माझा घट कसा उगवला आहे हे मला कमेंट करून सांगा. तर घटामध्ये 9 धान्य टाकलेली आहेत. तर मका, हरभरा, गहू, ज्वारी, जवस, करडी असं बरंच काही काही टाकलेलं असतं त्याच्यामध्ये. आणि दररोजची पूजा, आपल्या अंगणातली छान अशी फुलं, जास्वंदाची फुलं, गोखरणीची फुलं, जे फुलं मिळतील ते फुलं मी आणून देवाला वाहिली. फुलं असली तरच देवघर छान आणि प्रसन्न वाटतं. तर मी रांगोळी काढली, समई लावली, अगरबत्ती हे सर्व झालं. सकाळी सगळं करून घेतलं होतं आणि नंतर माळ पण घातली. तरवाड्याची माळ ही असते खास. तर तरवाड्याची माळ नाही मिळाली तर झेंडूच्या पानांची घालतात, तुळशीची घालतात किंवा कोणत्याही कलरची माळ घातली तरी चालते. पण जर आपल्याला घालायची असेल तर तरवाड्याचेच मान असतो त्याचा. तर आमच्या गावामध्ये आता पहिलं खूप तरवाड्याची झाडं असायची, पण आता मिळत नाहीत ते. खूप लांबून शोधून आणावे लागतात. आता कमी झालं आहेत तरवाड्याची झाडं. तर चला मी नैवेद्य काय काय बनवलं आहे हे तुम्हाला दाखवते. नैवेद्यासाठी कणिक मळून त्याचे छोटे छोटे निवद बनवले आणि नंतर धपाट्याचं पीठ मळून घेतलं. आंबाड्याची भाजी आणि मिरचू बघू शकता किती छान असं केलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, हळद हे सगळं घालून बनवतात. आणि बघू शकता इकडे मी धपाटं बनवलेलं आहे. तर 9 दिवसाचा उपवास केल्यानंतर हे सर्व बनवायचं आणि देवीला दाखवायचं आणि नंतर मग आपण उपवास सोडायचा असतो. तर छान असे माझे धपाटे झालेले आहेत, सर्व झालं. हे सर्व करताना खूप वेळ लागतो आणि सगळं व्यवस्थित करावं लागतं. देवीसाठी नैवेद्य करावा लागतो आणि मला बाहेर जायचं असतं, म्हणजे बाहेरच्या देवीला, आणि आपण जिथे देवीची स्थापना केली आहे तिथे जाऊन नैवेद्य दाखवायचा आणि परडी असते ती भरून यायची. हे सर्व करून मग आपण उपवास सोडायचा असतो. त्या अगोदर आपण घरातच अगोदर आपला घट उठवायचा, घटाला नैवेद्य दाखवायचा आणि मग घट उठवून गावात जायचं किंवा जिथं देवी आहे तिथं जायचं. तर एवढे निवद मी भरले आहेत. ह्या निवदामध्ये मी काय काय भरलं आहे ते तुम्हाला सांगते. तर तुम्ही बघू शकता असं सर्व नैवेद्यामध्ये भरून ठेवायचं असतं.
तर नैवेद्यामध्ये मी भरलेला आहे मिरचू, आंबाड्याची भाजी, दही, भात, साखर किंवा गूळ असतो, पण मी साखर घातलेली आहे, केळी आणि धपाटं असं सर्व घातलेलं आहे. त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर देवाची आरती करायची आणि मग घट उठवायचा. तर मी पूजा करून घेतली. नेहमीप्रमाणे मी दररोज सकाळी सकाळी पूजा करून घेते. आज पण मी सर्व पूजा करून रांगोळी काढून घेतली होती. नंतर घट उठवायच्या वेळेस हळदी कुंकू लावून नमस्कार केला आणि मग पृथ्वीराजने घट उठवला. तर तुम्हाला आता दिसेलच, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेलच तर कसा आम्ही घट उठवला आणि कसं देवदर्शन आणि कशी परडी भरली हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर मुलांना सुट्टी असते, पूर आल्यामुळे पण मुलांना सुट्टी होते, पण आज काय सुट्टी नव्हती त्यांना, ते शाळेला गेले होते. पण जरा लवकर शाळेतून ये म्हणून सांगितलं होतं पृथ्वीराजला.
ते उचल
घट उठवण्यासाठी त्याला बोलवलं होतं, तर तो आता घट उठवत आहे.
पाणी फिरवून.
ते डबलचं आणि पलीकडचं खालचं दाखव.
हा तेच
हम्म.
उदबत्ती
उदबत्ती लाव.
मग जरा समय मागं घे, ताट उचलायला येत नाही तुला. कवा खाली ठेव की ती ना धराय ती निवत तोवर हे ठेव खाली की तिथं. ते टोपण कुठे गेला आता? ठेव तोवर खाली ठेव असं तिथं. हा दोन्ही हातानं वाक जरा ठेव तवर खाली. हा ताट.
ते हलवायचं, ते घट धरायचं दोन्ही हाताने. हा हलव.
हा हलवायचं त्याला, वर उचलायचं हलवायचं. आई राजा उदव उद, आई राजा उदव उद, येळकोट येळकोट जय मल्हार. आणि ती तळी अशी अशी हलव. हा आणि त्याच्या खाली निवड ठेव, त्याच्या खाली तळीच्या निवड ठेव. हा हा ठेवते. हा हा असं असं केलं का? हा, पाया पड आता. हा
चला.
नारळ राहू दे तसा तांब्यावर ठेवू. हा ती सरकाव पुढं समय. हा राहू दे आता.
तर आम्ही घट उठवला. आता गावामध्ये जायचं आणि तिथं बाकीच्या पूजा करायची आणि परडे ते भरून यायचं आणि मग उपवास सोडायचा. तर आम्ही आलो आहे देवीच्या मंदिरामध्ये. इथं देवीला हळदी कुंकू लावलं, कारण थोडासा आम्हाला उशीर झाल्यामुळे ना सर्व बायका येऊन अगोदर गेल्या होत्या, पण आमचं निवांत देवदर्शन आणि सगळं झालं. अगरबत्ती लावली, पीठ मीठ घातलं आणि परडी भरली, नैवेद्य दाखवला, सगळं झालं. तर बघू शकता एकदम शांतपणाने आम्ही देवीच्या मंदिरामध्ये पूजा केली आणि मी आणि माझ्या जाऊबाई आम्ही दोघीजण मिळून पूजा केली. त्याने त्यांची केली आणि मी माझी पूजा करून घेतली. त्यांना पण उशीर झाला होता आणि आम्ही सगळ्याच्या पाठीमागं राहिलो होतो. बाकीच्या सर्व बायका गेल्या होत्या आणि बाकीच्या आमच्या जावा पण सगळ्या गेल्या होत्या, फक्त मी आणि त्याच राहिलो होतो. तर आम्ही दोघींनी मिळून पूजा केली. तर हे तुळजापूरच्या आईचं मंदिर आहे, म्हणजे ठाणकं असं आम्ही आमच्या गावावर हे मंदिर बांधलेलं आहे सर्व गावकऱ्यांनी मिळून. तर इथं पहिलं मंदिर नव्हतं, छोटंसं देऊळ होतं, तर आता मोठं मंदिर बांधलेलं आहे. तर गावावर आता खूप छान वाटतं, देवांची मंदिरं बांधलेली आहेत. तिकडे मंदिर आहे ते मारुतीचं, हे सर्व मंदिर आहेत.
घर उघडं पलीकडे रात्री दळलं होतं ना पलीकडे.
तर आम्ही अंबाबाईच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा केली आणि नंतर जे आपली देवी असते, आपण स्थापन केलेली असते नवरात्रीमध्ये, तर त्या देवीला जायचं आणि तिथंही पूजा करायची आणि नैवेद्य दाखवून यायचा.
लटून आले त्या घर उघडले म्हणून. आता काय होय, अवघडच आहे. लय काय तुला म्हणायचं मला वाटलं
तर देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपल्याला उपवास सोडता येत नाही आणि जोगवा मागितल्याशिवाय आपल्याला उपवास सोडता येत नाही.
तुम्ही म्हणायचं काय चाललंय, किती वेळ झालाय.
तर इथं परड्या भरून घेतल्या. तुम्हाला मी मगाशी म्हणले होते की परड्या भरून घ्यायचं, तर इथं आम्ही देवीच्या परड्या भरून घेतल्या.
बसले ते.
तर सर्व बायका बसलेल्याच होत्या, अजून हळूहळू एक एक जण चाललेले आहेत. आम्हाला उशीर झाल्यामुळे आता बायका कोणीच नाहीत, नैवेद्य घेऊन आलेल्या सगळ्या गेल्या आणि आम्हीच राहिलेलो आहे. आता ह्या पण त्यांची परडी घेऊन त्यांच्या घरी जातात. तर सगळ्यांना हळदी कुंकू लावलं माळ परडीला आणि नैवेद्य ठेवून सगळ्यांचं दर्शन घेतलं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर सगळे ओरडायला लागले आम्हाला किती उशीर केला, किती उशीर केला. पण घरातली एक एक कामं होईपर्यंत आम्हाला खूप उशीर झाला आणि जरासं गाव लांब असल्यामुळे चालत जाता येत नाही, गाडीची वाट बघत बसल्यामुळे थोडासा उशीर झाला. तर ही आहे परडी, अशी परडी असते. याच्यामध्ये नैवेद्य ठेवून हळदी कुंकू लावून दक्षिणा ठेवायचा आणि त्याच्यावरती तेल घालायचं. हे असं परडीमध्ये असतं.
तर यावर्षी बरं झालं पाऊस नाही आला, नाहीतर खूप पाऊस असतो, बायकांना बसता येत नाही किंवा परडी भरता येत नाही. तर ह्या वर्षी पाऊस नव्हता. गेल्या वर्षी पावसामध्येच परड्या भरल्या आणि पावसातच सर्व देवदर्शन केलं, देव झालं. पण आता असं नाही, ह्या वेळेस ऊन पडलं होतं, एवढं ऊन होतं, खूप ऊन होतं, पाय पोळत होते. पण एवढं काय वाटत नाही उन्हामध्ये, पण पावसामध्ये किचकिच खूप असते, त्यामुळं काही समजत नाही. तर सर्वांच्या परड्या भरल्या, हळदी कुंकू लावलं, असं सर्वांचं काही व्हिडिओ काढणं होत नाही. आपलं नैवेद्य हे ते दाखवायचं असतं, त्यामुळं व्यवस्थित काय होत नाही. तर सगळ्यांचा व्हिडिओ मला काढायला लावला, तर मी सगळ्यांचा एकदा व्हिडिओ काढला. त्यांनासुद्धा आवडतं की व्हिडिओमध्ये यायला, व्हिडिओ काढायला. तर थांब नीट बसू दे, व्यवस्थित बसू दे असं म्हणून मला बसल्यानंतर व्हिडिओ काढायला लावला. सर्वांचा व्हिडिओ काढला आणि त्या आजी उभा राहिल्यात बघा, त्यांना पण त्यांचा फोटो आणि व्हिडिओ काढायचा होता. तर त्यानंतर आम्ही इकडच्या मंदिरात आलो देवीला. इथं देवीची स्थापना केली जाते. तर ती मावशी आहे तिथं बसलेली. तर तिथं आम्ही पूजा केली. तिथं पण तसंच केलं, सर्व परड्या ती भरून घेतल्या, देवीचं दर्शन घेतलं. तिथंही आम्ही दोघींनी मिळून फोटो काढले आणि मग तिथून दुसऱ्या देवीला जायचं होतं. तर गर्दी काहीच नव्हती, कुणीच नव्हतं. तर सगळं केलं आम्ही आणि मग तिथून पुढच्या देवीला गेलो. तर ही आहे औंधची आई, औंधची devi आहे. तर तिथं गेलो आणि त्यानंतर मग आम्ही सगळं देवदर्शन आणि सगळं देवाचं झाल्यानंतर मग घरी आलो. आणि नंतर घरी आल्यावर मला उपवास सोडायचा होता, तर मी उपवास सोडला. तर त्यासाठी बघा धपाटे आणि जे जोगा मागून नैवेद्य आलेले होते ते, आणि मूग, मिरचू आणि आंबाड्याची भाजी, दही, भात असं सगळं होतं.
जेवण केलं आणि माझा उपवास मी सोडला. 9 दिवसाचा उपवास असतो माझा, तर मी हे जेवण करून उपवास सोडला. तर उपवास सोडायला मला वाजले 4. 4 नंतर माझा उपवास सुटला. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझे व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.